नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आपल्या मराठी माणसांसाठी चालू केलेले S A P in Marathi चॅनलला तुम्ही पुढे घेऊन जाताय, लाईक शेअर सबस्क्राईब करताय म्हणून तुमचं मी आभार मानतोय. आता हा व्हिडिओ बेसिकली आपण कोणासाठी बनवतोय की ज्यांना आय टीमध्ये जायचं आहे, S A P consultant म्हणून जायचं आहे किंवा S A P consultant म्हणून काम करतायत. ओके, आणि काम करताना तुम्हाला काय गोष्टींची काळजी घ्यावी लागते ते मी एक्सप्लेन करणार आहे. किंवा तुम्ही S A P consultant म्हणून जर्नी स्टार्ट करणार असाल तर सिलेक्शन झाल्यानंतर कंपनीमध्ये ॲज अ प्रोजेक्टवरती काम करताना तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते याच्यावरती हा व्हिडिओ पूर्ण बनतोय आणि या व्हिडिओमधून तुम्हाला खरंच खूप नॉलेज मिळणार आहे. तुमचं जे फ्रस्ट्रेशन आहे, ताणतणाव जो निर्माण होतो, वर्क लाईफ बॅलन्स बिघडते, ती सुधारण्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून शंभर टक्के मदत होणार आहे. आणि काही गोल्डन पॉईंट्स पण मी तुम्हाला सांगत असतो, तर ते पण तुम्हाला लक्षात घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागेल. आपले व्हिडिओ एकदम शॉर्ट असतात, असे काही एक एक तासाचे व्हिडिओ बनवत नाहीये, त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक वगैरे तर तुम्ही शंभर टक्के करतायच. पहिली गोष्ट लक्षात घ्या, सगळं गाव सांगताय <laughs> मला माहिती आहे, ओके, बट काही गोष्ट तुम्हाला मी एक फ्लोमध्ये येण्यासाठी मी सांगत असतो. कम्युनिकेशन आणि टीम वर्क महत्त्वाचं आहे. कम्युनिकेशन म्हणजे काय? English speaking, only English speaking नव्हे, तुम्ही मराठी असू देत, हिंदी असू देत, इंग्लिश असू देत, बट एक सॉफ्टनेस, एक रिस्पेक्ट त्याच्यामध्ये पाहिजेत, ओके, कम्युनिकेशनमध्ये. आणि हे कम्युनिकेशन इंटरनली असू देत किंवा एक्सटर्नली क्लायंटसोबत असू देत, ओके. तो लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या टीम मेंबरबरोबर, तुमच्या कलिग्सबरोबर, तुमच्या ज्या प्रोजेक्टमध्ये जे तुमच्यासोबत काम करतायत, ओके, त्यांच्यासोबत तुम्ही ज्यावेळेस काम करत असता त्यावेळेस तुम्हाला कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे. त्यांना एक कॉन्फिडन्स आला पाहिजे की हा बाबा याला खरंच नॉलेज आहे, किंवा नॉलेज नाही आहे पण हा रिस्पेक्ट देतोय. कदाचित तुमच्यापेक्षा त्याला नॉलेज जास्त असू शकतं, पण तुम्ही जर थोडंसं ॲरोगंटली जर वागत असाल किंवा थोडंसं वेगळ्या पद्धतीने वागत असाल, तुम्हाला नॉलेज नाही सांगणार. तुम्ही जर त्याच्याबरोबर रिस्पेक्टफुल वागा, ठीक आहे ना, एक स्टेप खाली घ्यायला काय जातंय, गोड बोलून जर काही गोष्ट साध्य होत असतील तर करायचे ना, काय प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही ज्यावेळेस टेक्निकल टीमसोबत काम करता, अबॅप टीमसोबत किंवा बेसिस टीमसोबत, त्यावेळेस हे काइंडनेस पाहिजे तुमच्या मनामध्ये. कधी कधी काय होतं ना, प्रोजेक्टमध्ये रिअल टाईम फॅक्ट सांगतोय बरं का, कोण कोणाला नॉलेज शेअर करत नाही, त्यांना वाटतं की हे आपल्या पुढं जातंय का काही, तसं नाही आहे. तर हे फक्त आपले मराठी माणसं आहेत ना, आपल्या मराठी माणसांमध्ये तसे गुण नाही आहेत, बाकीच्यांमध्ये थोडेफार दिसत आहेत, याच्यामध्ये मी काही चुकीचं म्हणत नाही आहे कुणाला. बट आजकाल काय होतंय ना की तुम्ही माझ्या पुढे जाताय की काय या गोष्टीचा विचार करूनच ते नॉलेज शेअर करत नाही आहेत. आपण असा कॉन्फिडन्स द्यायचा पुढच्याला की मला माहितीच नाही आहे काय, आणि त्याच्याकडून नॉलेज सांगण्याचा प्रयत्न म्हणजे ते काढण्याचा प्रयत्न करायचा, किंवा त्याला असं वाटलं पाहिजे की हा खरंच खूप सिन्सिअर आणि एकदम चांगला रिसोर्स आहे किंवा प्रोजेक्टमध्ये आपला मेंबर आहे आणि याला याच्यापासून असं आपण काही केलं नाही पाहिजे. तर ते लक्षात ठेवा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. टीमवर्क पण याच्यातच येतं. Communicate solutions clearly to non technical users. Externally येतं. ज्यावेळेस तुम्ही प्रोजेक्टवरती काम करता, सपोर्ट प्रोजेक्टवरती किंवा मायग्रेशन, रोल आउट, बाकीच्या कोणत्याही, तर जे SAP टेक्निकल नाही आहे किंवा तुमच्या स्किल रिलेटेड नाही आहे, आहेत कोणते नॉन टेक्निकल आहेत, ज्यांना त्याचं काय माहिती नाही आहे, त्यांच्यासोबत ना कम्युनिकेशन क्लिअर ठेवायचं. कधी पण पलटी मारणार लगेच ते. ओके, मी म्हणलोच नव्हतो असे म्हणतात प्रोजेक्टमध्ये. तर कम्युनिकेशन ईमेलवरती ठेवा, कुठेतरी प्रूफ ठेवा त्याचं आणि व्यवस्थित कम्युनिकेट करा. जे तुम्हाला म्हणायचं आहे ना ते प्रॉपरली करा. कसं आहे, आपली मराठी भाषा अशी आहे ना की वळवेल तिकडे वळते, बरोबर. पण इंग्लिशमध्ये असं जास्त शक्यतो होत नाही आहे. म्हणून तुम्ही कोणत्याही लँग्वेजमध्ये जर कम्युनिकेशन करत असाल तर एकदम क्लिअरली कम्युनिकेशन ठेवायचं. आणि आपल्याकडे प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे स्किल्स आहेत ना एकदम स्ट्रॉंग पाहिजे. एखादं सोल्युशन असेल ना, लगेच मला येत नाही म्हणून सांगून मोकळा नाही व्हायचं. काय करायचं, एखादं येत असेल त्याला ॲनालिसिस करायचं, हा आपण डबल चेक करायचं आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा होईल, पटवून कसा देईल याची एक स्ट्रॅटेजी तयार करायची आणि मगच ते सगळ्यांच्या पुढे मांडायची. मग इंटरनल असू देत किंवा एक्सटर्नली क्लायंटसोबत असू देत. ओके, तर ही गोष्ट लक्षात घ्या. आणि टीमवर्क सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्याला मिळून मिसळून घेऊन जायचं. ओके, जसं तुम्ही मला मिसळून म्हणजे मिसळून घेताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करताय, माझे काही मी थोडंसं तुम्हाला प्रेशरनी सांगत असतो ते तुम्ही ऐकून घेताय, त्याबद्दल तुमचं स्वागतच आहे. असंच ह्यालाच टीमवर्क म्हणतात आणि मराठी माणसं मराठी माणसांनाच पुढे घेऊन जातात. हे का म्हणतोय मी सारखं, कारण बाकीचे सगळेजण पुढे चालले, आपले माणसंच मागे राहिले. ओके, दुसरं, आपण ज्यावेळेस SAP Consultant म्हणून काम करत असतो त्यावेळेस आपण कोणासोबत करतो, तर आपण एका क्लायंटसाठी काम करत असतो. तुम्ही एका कंपनीमध्ये जॉब करताय, त्या कंपनी इंटरनल नाही आहे ना, एक्सटर्नल क्लायंट आहे तो तुमचा. बऱ्यापैकी आय टीमध्ये असं असतं. तर त्यावेळेस तुम्ही क्लायंटसोबत काम करताना तिथे पण असं होतं की A B C D requirement दिली असेल ना, आणि तुम्ही जर कुठे प्रूफ नाही ठेवलं ना, तर तो पुढे A E F G H आयपर्यंत जातो आणि मग तुमच्याकडे प्रूफ नसतं, तुम्ही त्याला प्रूव्ह करू शकत नाही आणि फसता. तर लक्षात घ्या, तुमचा ज्यावेळेस क्लायंट रिक्वायरमेंट सांगतो ती रिक्वायरमेंट क्लिअरली कुठेतरी नोट डाऊन करून ठेवायची, क्लिअरली अंडरस्टँड करायचं की त्याला काय माहिती पाहिजे. कारण कसं होतं, एखादी रिक्वायरमेंट जर दिली, आता प्रोजेक्टवरती आपण काम करतोय आणि समजा एखाद्या एनहान्समेंट आली किंवा काय आलं आणि त्याची रिक्वायरमेंट घेतली, तर ती क्लिअरली मेन्शन करायचं. मग ईमेलवरती असू देत किंवा कोणत्या डॉक्युमेंट्समध्ये असू देत किंवा फंक्शनल स्पेसिफिकेशन डॉक्युमेंट्स आपण क्रिएट करतो ना, एफ एस डी, तर क्लिअरली मेन्शन करायचं, कारण परत असं कोणी म्हणू नये की ही रिक्वायरमेंट नव्हती, ही रिक्वायरमेंट आम्ही सांगितलीच नव्हती, असं नको म्हणायला. प्रूफ पाहिजे. ओके, तर क्लिअरली रिक्वायरमेंट घ्या. जर तुम्ही इम्प्लिमेंटेशनवरती काम करत असाल तर बी बी पी डॉक्युमेंट हे प्रॉपर बनवा, किंवा सपोर्ट प्रोजेक्टवरती असाल तर एफ एस टी डॉक्युमेंट व्यवस्थित बनवा. ओके, आणि तिथे सजेशन्स घ्या, तुमचे सजेशन्स द्या त्यांना आणि एक क्लिअरली रिक्वायरमेंट ठेवा. तुमचं लाईफ इझी बनण्यासाठी मी हे तुम्हाला, अ, सांगतोय. ओके, तर क्लायंटच्या रिक्वायरमेंट तुमच्या, अ, लक्षात व्यवस्थित आल्या पाहिजेत. आणि इथे सेकंड पॉईंट टाकलाय बघा मी, communicate effectively with stakeholders. हा इम्पॉर्टंट का पॉईंट सांगितला माहिती आहे का मी? ज्यावेळेस तुम्ही क्लायंटसोबत डिस्कस करताना त्यावेळेस त्यांच्याशी स्ट्रॉंग रिलेशनशिप ठेवणं गरजेचं आहे. कारण का, तुमचा एखादा इश्यू जर तुमचा रिझॉल्व्ह नाही झाला तर एस्केलेट करू शकतात ते मॅनेजर, सिनियर मॅनेजर, डायरेक्टरपर्यंत एस्केलेट होतात, आपलं इम्प्रेशन डाऊन होतं. त्यांना विश्वासात घ्यायचं, हां होत नाही आहे बट मी करतोय, प्रयत्न करतोय, असं त्यांना एक जाणवलं पाहिजे. त्यांना वेळच्या वेळेस अपडेट दिलं पाहिजे, त्यांना गोड बोलायचं थोडंसं, काय जाते आपलं. तर आणि कम्युनिकेशन जे आहे ना ते इफेक्टिव्ह ठेवायचं. स्टेक होल्डर्स म्हणजे बिझनेसचे, तुमच्या क्लायंटचे जे, अ, महत्त्वाचे सुपर युजर्स किंवा मॅनेजर्स वगैरे असतात ना त्यांच्यासोबत, म्हणजे त्यांना वाटलं पाहिजे की हा एकदम खूप चांगला आहे, जरी इश्यू रिझॉल्व्ह होत नसेल तर आपण याला वेळ दिला पाहिजे, असं पुढच्याला वाटलं पाहिजे. Change management and user training. आता याच्यामध्ये आपला रोल कुठे येतो as a S A P consultant म्हणून? तर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे? कधी कधी आपण नवीन रिक्वायरमेंट्स घेतो, त्याच्यावरती काम करतो, तर त्या नवीन फंक्शनॅलिटी ज्या आहेत ना त्या आपल्याला एंड युजरला व्यवस्थित समजावून सांगता आल्या पाहिजे, त्यांना ट्रेनिंग देता आलं पाहिजे. एनहान्समेंट केली किंवा इम्प्लिमेंट केलं तर चेंज मॅनेजमेंटचा पार्ट आला आणि ती इम्प्लिमेंट केलेली जी फंक्शनॅलिटी आहे ती एन युजरला सांगितलं ते ट्रेनिंगमध्ये येतं. का? तुमचं लाईफ इझी होण्यासाठी सांगतोय मी हे. कशासाठी आपण फॉलो काय करतो, तर बघा आपण चेंज केला किंवा काही कशावरती काम केलं आणि ते प्रोडक्शनमध्ये डिप्लॉय केलं, त्यावेळेस भरपूर इश्यूज वगैरे येतात, राईट? एंड युजरला माहिती नसतं. जर तुम्ही अगोदरच त्या एंड युजरला जर ट्रेनिंग दिलं असेल नवीन फंक्शनॅलिटीचं, तर परत जो होणारा त्रास आहे तो कमी होतोय ना. त्यासाठीच काय करायचं, आपण ज्यावेळेस एखादी इम्प्लिमेंटेशन करतो किंवा काही एखादं एनहान्समेंट करतो किंवा काही चेंजेस करतो, त्यावेळेस आपण त्याचं एक डॉक्युमेंट बनवायचं किंवा एंड युजरला ट्रेनिंग द्यायचं, कॉल शेड्यूल करायचा. तर या गोष्टी केल्याने काय होतं, आपलं लाईफ इझी होतं, इश्यूज कमी येतात आणि एंड युजरला ह्या गोष्टी माहिती असल्यामुळे ते तुम्हाला सारखा त्रास नाही देत ईमेलवरती वगैरे. हाच असतो. कधी काय होतं ना, त्यांना जर ट्रेनिंग नाही दिलं ना, डोमेस्टिक प्रोजेक्ट्समध्ये बऱ्यापैकी काय असतं मी ते सांगणारच आहे तुम्हाला.
बट आपले आपल्यातलीच माणसं आहेत, त्यांना वाटतं की मला लय येतंय. तुम्ही कन्सल्टंट I टीमध्ये आहात, त्यांना घेणं देणंच नाही आहे. त्यांना इश्यू रिझॉल्व्ह केला पाहिजे. नाही, मला जास्त कळतंय, तुला काहीच माहिती नाही आहे, असं त्यांचा एक हेतू असतो. मग ते तुम्हाला ते त्रास होतो त्या गोष्टीचा. आणि आपल्याला कसं प्रोफेशनल बिहेवियर माहिती असतं, ते ग्राउंड लेवलला कामं करत असतात, एंड युजर्स काय काय, त्यांना एवढं नॉलेज नसतं, नॉन टेक्निकल असतात ते. तर मग तिथे आपलं फ्रस्ट्रेशन होतं आणि मग आपण डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. मग आपल्याला नको नकोसंच वाटतं काम. तर ते अवॉइड करण्यासाठी ही गोष्ट गरजेची आहे. प्रोजेक्ट मॅनेजमेंट अँड डॉक्युमेंटेशन, मी हे सांगितलं की तुम्ही प्रॉपर डॉक्युमेंटेशन ठेवलं पाहिजे. कोणी उठून ऑडिटमध्ये वगैरे तुम्हाला जर बोललं की तुम्ही का केलं, कॉन्फिगरेशन का केलं, डेव्हलपमेंट केलं का, चेंज चुकून चेंजमध्ये काही प्रॉब्लेम आले, टेस्टिंग केलं होतं का, ह्याचे प्रॉपर ईमेल्स अँड डॉक्युमेंटेशन ठेवायचे. कारण ह्या गोष्टी खूप सेन्सिटिव्ह असतात. ते आपल्याला ट्रॅक ठेवणं गरजेचं आहे. कारण ऑडिट जर झालं आणि तिथे जर तुमची गोष्ट उघडकीस आली तर तुमचा जॉब प्रोफाईल धोक्यात येऊ शकते किंवा तिथं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. ते गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुमचं काय करता त्याचं नॉलेज पाहिजे तुमच्याकडे, त्याचं ट्रॅक रेकॉर्ड पाहिजे. उद्या असं उठून कोणी नाही म्हणायला पाहिजे की तू काय करतो डेली, काय केलं मग तू, तर त्याला दाखवू आले प्रूफ, मी हे काम केलं, त्याचं माझ्याकडे लिस्ट आहे, हे ट्रेनिंग दिलं युजरला, मी याच्यावरती काम केलं, मला हे ॲप्रिशिएशन भेटलं, मला याच्याबद्दल क्लायंट माझा त्यांनी ॲप्रिशिएट ईमेल केलेला आहे, ते तुमचं पाहिजे. ओके, तर हे सगळे डॉक्युमेंटेशनचा पार्ट प्रॉपर मेंटेन ठेवला पाहिजे. फोल्डर्स क्रिएट करायचे प्रॉपर, प्रोजेक्टचे फोल्डर्स वेगळे करा, टेस्टिंगचे प्रोजेक्ट्स वेगळे करा, फोल्डर्स वेगळे करा. ओके, आणि ह्याच्या सगळ्यातून ना तुम्ही जे जे काय करताय काम ते शॉर्ट नोट्स काढून ठेवायच्या. ओके, कुठेतरी लिहून ठेवायचं, मी हे हे केलं, याच्यातून मला हा बेनिफिट झाला, क्लायंटला ही गोष्ट आवडली, क्लायंटने ॲप्रिशिएट केलं. ते कधी होतं, ते युजफुल होतं तुमचा इयर एंड परफॉर्मन्स असतो ना, त्यावेळेस तुम्ही ते पॉईंट्स तुमच्या मॅनेजरला सांगू शकता की हे गोष्टी झालेल्या आहेत, मग तुम्हाला चांगलं रेटिंग द्या. त्यासाठी एक स्टोरी बनते तुमची, बरोबर, हे पाहिजे. आता हा पॉईंट मला तुम्हाला सांगायचा होता गोल्डन पॉईंटमध्ये, क्लायंट सॅटिस्फॅक्शन अँड प्रोफेशनलिझम खूप महत्त्वाचं आहे. तर तुमचा क्लायंट खुश, क्लायंट सॅटिस्फाय, तर तुम्ही जे डिलिव्हर करताय ते तुमचं स्ट्रॉंग राहील, म्हणजे त्याला महत्त्व येईल, तुमच्या कंपनीचं चांगलं नाव होईल, तुमची प्रोफाईल चांगली बनेल, तुमचा वर्क लाईफ बॅलन्स बनेल. जर तुमचा क्लायंट सॅटिस्फाय नसेल तर तिथे होतं काय, तर तो तुमचं एस्केलेशन करतो, मग तुमचा मॅनेजर तुम्हाला ओरडणार, मग तुम्हाला एक्स्ट्रा काम करून त्याला डिलिव्हर करावं लागणार. ह्या गोष्टी आजकाल चाललेल्या आहेत. तर प्रोफेशनलिझम ठेवायचं. ओके, ॲटिट्यूडनी जास्त तुमच्या क्लायंटसोबत बोलायचं नाही आहे, कारण आपलं रिलेशन हे क्लायंटसोबत आहे. मॅनेजर एक वेळ समजून घेईल, तुमचा क्लायंट समजून नाही घेत. का? तुम्हाला पैसे पे करत असतो प्रोजेक्टवरती, त्याच्या तुम्ही काम करताय म्हणजे तो तुम्हाला पैसे पे करतोय तुमच्या कंपनीला. तर त्याला एकदम तुम्ही ॲटिट्यूडमध्ये बोलला की हां जा काय करायचं ते कर, अशी जर शब्द बोलला तुम्ही मित्रांनो, तुमचा जॉब धोक्यात आलाच म्हणून समजा, तुम्हाला प्रोजेक्टमधून त्या काढलंच म्हणून समजा. इथंपर्यंत नाही जायचं. ठीक आहे, एखादा शब्द बोलला असेल तो, त्याला प्रेशर असेल त्याच्या बिझनेसकडून, त्याला एक प्रोफेशनलिझम सांगायचं की इथे इथे इश्यू आहे, we are working on that, आम्ही तुमच्याकडे जास्त लवकरात लवकर त्याचं सोल्युशन घेऊन येऊ, असं एक मेल टाका, त्याला अपडेट करत राहा, त्याच्यासोबत स्ट्रॉंग रिलेशनशिप बनवा स्टेक होल्डरसोबत, तरच तुम्हाला तिथे थोडंसं टेन्शन कमी राहणार आहे, वर्क लाईफ बॅलन्स कमी राहणार आहे. अदरवाईज त्यांनी जर एस्कलेशन केला की तुमचे नऊ तासाचे बारा तास झालेच म्हणून समजा. बरोबर. तुम्ही ज्यावेळेस काम करत असता त्यावेळेस तुमचे जे एक्सपेक्टेशन्स असतात प्रोजेक्टचे ते एकदम सेट करून ठेवा, रिअलिस्टिक ठेवा. असं नाही की तो उठून काही रिक्वायरमेंट रेज करतोय, काही इश्यू रेज करतोय, नाही. एक प्रोसेस ठेवा, तुमच्या मॅनेजरसोबत डिस्कस करा, तुमचे सिनियर्स असतील त्याच्यासोबत डिस्कस करा आणि एक प्रोसेस सेट करून ठेवा आणि वेळच्या वेळेस क्वालिटी सोल्युशन डिलिव्हर करायला चला. काही सपोर्ट प्रोजेक्टमध्ये तुम्ही काम करत असाल तर एकदा इश्यू आला की ती फ्युचरमध्ये येणार नाही आहे, यासाठी काय करावं लागेल ते करा तुम्ही. का? कारण जर तसं केलं तुम्ही तर तुमचे इश्यूज कमी येतील, तुम्हाला काम जास्त म्हणजे पडणार नाही आहे, तिथे लोड येणार नाही आहे आणि तुम्ही तुमच्या ठरवलेल्या वेळेमध्ये काम करून तुमचं लॉग आउट लॉग इन जे काय असेल ह्या सगळ्या गोष्टी करू शकाल. तर प्रोफेशनलिझम, व्यवस्थित लँग्वेज, चिडाचिडी नाही आहे. कारण डोमेस्टिक क्लायंट्स आपले म्हणजे कसे असतात की त्यांना अर्जंट असतं आणि डोमेस्टिक म्हणजे विदिन इंडियामधले केले की तुम्हाला डायरेक्टली कॉल करतात, ते मोबाईलवरती कॉल येतो, का नाही झालं रिझॉल्युशन, मला आत्ताच आत्ता पाहिजे, त्याशिवाय नाही काय करायचं, सिस्टम बंद आहे, काही काही रिझन्स देतात ते. मग तिथे तुमचं फ्रस्ट्रेशन होतं आणि तुम्हाला एखाद्या वेगळ्या लँग्वेजमध्ये बोललं, शिव्या कोण देत नसतं मित्रांनो, बट त्या लँग्वेज रूड असते ना, एकदम खालच्या लेवलची जर बोललं गेलं तुम्हाला, तुम्ही किती प्रेशरमध्ये याल. आणि कसं आहे, तुम्ही त्यांना जाऊन त्यांच्या स्टेक होल्डरला, क्लायंटला बोलतं बोलू शकत नाही. प्रोजेक्ट आपल्याकडे आहे आणि कसं थोडंसं लिडरशिप लेवलला असं होतं की बाबा ठीक आहे समजून घ्या, कारण आपण त्याला कन्सल्ट करतोय. एक्झाम्पल द्यायचं म्हणजे कस्टमर केअरला जर तुम्ही काही जरी बोललं तर तो कस्टमर केअर कंपनीचा तुम्हाला चांगल्याच भाषेत बोलतो ना, किंवा दुकानदार चांगल्याच भाषेत बोलतो ना. का? कारण तुम्ही त्याच्याकडून घेताय काहीतरी वस्तू विकत घेताय किंवा सर्व्हिस घेताय. असंच आपण ते त्यांना सर्व्हिस देतो, त्याच्याबद्दल ते पैसे देतात आपल्या कंपनीला आणि आपली सॅलरी त्यातून येते, म्हणून इथे आपल्याला एक स्टेप खालीच राहावं लागतं असतं.
त्यामुळं प्रोफेशनलिझम व्यवस्थित ठेवायचं, बोलायचं व्यवस्थित. काय असेल तर तुमच्या मॅनेजरला जाऊन सांगा की हे चुकतंय. मॅनेजर त्या मॅनेजर लेवलला बोलून सॉर्ट आउट करेल ना, तुम्ही कशाला त्याच्यामध्ये पडताय? तर हे सॅटिस्फॅक्शन, हे प्रोफेशनलिझम मेंटेन करणं गरजेचं आहे. तर तुमची लाईफ सुखकर होईल, तुमचं वर्क लाईफ बॅलन्स मेंटेन होईल. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही काम करता त्यावेळेस सगळ्याचे प्रूफ ठेवा, रेकॉर्ड्स ठेवा आणि प्रत्येक वेळेस आपलं शंभर टक्के द्या. ओके, म्हणून आपल्या ठरवलेल्या वेळेमध्ये नऊ तासामध्ये तुमचं काम होईल. तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.